अरवाना 1300 रुपयाला आहे. कोई फिश बघतोय आपण, याचं 5000 रुपये जोडी आहे आणि हे 15,000 जोडीवाले आहेत मोठे साईज. ऑस्कर 400 रुपये जोडी आहे. हे बघा, 35,000ची जोडी आहे. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे रंगीबेरंगी मासे आणि रंगीबेरंगी पक्षी बघायला आणि हे पक्षी आणि मासे आपल्याला बघायला मिळणार आहेत कुर्ला येथील फिश मार्केटमध्ये. तर आता आपण जाणार आहोत kurla (east) येथील aquarium fish market आणि त्या ठिकाणी पेटसुद्धा म्हणजे वेगवेगळे प्राणी जे आपण घरात पाळू शकतो, प्राणी किंवा पक्षी, ते सुद्धा मिळतात. तर आता आपण ते मार्केट कशा प्रकारे ते बघूया आणि तिथे जाऊन या मार्केटमध्ये अजून माहिती घेऊया कशा प्रकारचे मासे भेटतात ते. तर आता आपण चाललो आहे कुर्ला येथे, कुर्ला mumbai येथे चाललो आहे, kurla (east)ला. आणि कुर्ला स्टेशनच्या बरोबर बाहेरच, म्हणजे बाहेर पडल्यानंतर जवळच एकदम, म्हणजे 50 मीटरवरती ते मार्केट आहे, एकदम जवळ आहे. आणि ते त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी केव्हाही जाऊन शॉपिंग करू शकता. आणि आता आपण मार्केटमध्ये जाऊन अधिक माहिती घेऊया. तर आता आपण स्टेशनवरून बाहेर चाललो आहे, ईस्टला जाऊया आपण. आणि ईस्टला एकदम स्टेशनच्या बाजूला ते मार्केट आहे. तर आता आपण कुर्ल्याला बाहेर चाललो आहे, kurla (east). आणि आता आपण हे बघा समोर स्टेशन आहे. स्टेशनवरून फक्त बाहेर पडल्यानंतर 100 मीटर चालल्यावर ईस्टला, kurla (east)ला 100 मीटर चालल्यानंतर हा रोड लागतो बघा. आणि इथून आपलं फिश मार्केट आहे ना, आणि सर्व म्हणजे प्राणी पण भेटतात इथे, पक्षी मिळतात त्या ठिकाणी बघा. खूप सारी दुकानं आहेत. आता पहिल्यांदा आपण फेरफटका मारूया आणि मग बघूया डिटेल. अशा प्रकारे पक्षी आहेत आणि फिश टँकमध्ये ठेवायला वेगवेगळी झाडं पण आहेत इकडे, म्हणजे झाडाचा पार्ट आहे. इकडे टँक बनवतात, टँक 4000 टँक आहे. साधारण 1000 स्क्वेअर फूटचा रेट आहे म्हणतात ते. डिझाईननुसार थोडा वर खाली होतं, पण 1000 स्क्वेअर फूटप्रमाणे टँक बनतो.
नंबर.
अरवाना 1300 रुपयाला आहे.
ये वाला सेम तो है. ये
इसमें भी मेल है ना, फीमेल
कोई इसमें डालो.
ऑस्कर 400 रुपये जोडी.
एक राखी सामने खाली है, हाइपो ज्यादा हो गया क्या?
इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पिंजरे सुद्धा आहेत.
और कुछ नहीं,
कोई फिश बघतोय आपण. याचं 5000 रुपये जोडी आहे आणि हे 15,000 जोडीवाले आहेत मोठे.
कभी कभी ऑक्सीजन ना याला बंद हो जाता है ना, तो सुबह उठो, देखो ऑक्सीजन में तो एक पाइप पड़ी, एक जाके मालूम पड़ा वो जो सोचा है ना, वो तो वो ऑक्सीजन ये ना फिल्टर का जो पाइप रहता है लंबा वाला.
म्हणजे 5000 रुपये, 15,000, 15,000 असं आहे. इकडे बघा, हे सुद्धा फिश आहे. प्रत्येक फिशची वेगवेगळी क्वालिटी आहे. म्हणजे तुम्ही इकडे येऊन तुमच्या आवडीचे फिश घेऊ शकता. मला ठराविक नावच माहिती आहेत. आणि इकडे खूप सारी व्हरायटी सुद्धा आहे. सर्वांची नाव. सकर हे 50 रुपये, 100 रुपये, वेगवेगळी साईज आहे. अशा प्रकारे तुम्हाला मस्त एक आनंद भेटून जातो इकडे. हे पण 100 रुपये, 50 रुपये जोडी आहे. तुम्हाला खूप प्रकारचे मासे बघायला भेटेल. नक्की भेट द्या मार्केटला. तुम्ही जर फिश म्हणजे तुम्हाला टँकची आवड असेल तर सगळ्या टाईपचे मासे आहेत आणि mumbai मध्ये सगळ्यात स्वस्त रेट इकडे मिळतो. म्हणजे बाकी ठिकाणी मार्केटला महाग भेटेल, इथे पूर्ण स्वस्त असतं. खूप लांबून लांबून लोक येतात त्या ठिकाणी. हा टँक बघ एवढा मोठा येतो. अशा प्रकारे आहे इथला फिशची दुनिया, म्हणजे माशांची दुनिया. नक्की भेट द्या, जबरदस्त ना. खूप सारे मासे आहेत, वेगवेगळे नाव आहेत, वेगवेगळे रेट आहेत. म्हणजे तुम्हाला इव्हन 50 रुपये, 10-20 रुपयाला सुद्धा काही मासे आहेत. म्हणजे प्रत्येक क्वालिटीनुसार 50 रुपयापासून तर 2,500-3,000 जोडी, 15,000 जोडी, 10,000 जोडी असे सुद्धा मासे आहेत. हे बघा, 35,000ची जोडी आहे.
35,000 फक्त.
कीड़े लो ना बात 10 रुपए के ले देना बाद में।
वेगवेगळा रेट आहे इकडे, नक्की भेट द्या. खूप सारे ऑप्शन आहेत पक्षी.
और वो लेके जा, तुम मरे ले लेना। सुबह उठा तो देखा दोनों फोन लटकी पड़ी। तभी तो आज दो लेके जा रहा हूँ. हाँ भाई, ठीक है, ये रहा कैमरा आके देख, कैमरा हल्का छोटा मोटा वीडियो बना लेके जाओ डाल.
मस्त ना. हे सुद्धा 100 रुपये जोड्यापासून आहेत मासे, वेगळे मासे आहेत. 100 रुपये जोडी, 150 रुपये जोडी. इकडे तुम्हाला सर्व फिश टँकचे रिलेटेड वस्तू भेटतील. पिंजरे सुद्धा आहेत. 500 रुपयाला टँक आहे, तो 600 रुपये टँक आहे. टँक सुद्धा स्वस्त आहे इकडे, काचेच आहे पूर्ण. हा 1 बाय 1चा असे. आणि हे प्लांट आहेत ते 60 रुपये पर पीस आहे, म्हणजे 60 रुपयापासून चालू होतं.